नमस्कार, आपण पाहताय Sangli News. इंग्लिश मीडियम स्कूलचे नुकसान केल्याप्रकरणी आरोपींना तीन महिन्यांची शिक्षा. विटा शहरात असणाऱ्या भारती विद्यापीठ संस्थेच्या इंग्लिश मीडियम स्कूल विटा येथील खुल्या ग्राउंडचे ट्रॅक्टरच्या सहाय्याने नुकसान केले होते. पंचवीस मे दोन हजार अठरा रोजी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास आरोपी नरेंद्र आनंदराव पाटील वय बेचाळीस राहणार विटा आणि आरोपी विश्राम कोंडिबा शिंदे राहणार भवानीनगर विटा यांनी अनधिकृतपणे इंग्लिश मीडियम स्कूलच्या गेटचे कडीकुलूप तोडून ट्रॅक्टर आतमध्ये नेला आणि त्या ठिकाणी असणाऱ्या खुल्या ग्राउंडवर नांगरण केली. झालेल्या नुकसानीबद्दल भारती विद्यापीठ संस्थेच्या इंग्लिश मीडियम स्कूल विटाच्या मुख्याध्यापिका मेघना विजयकुमार आवटे यांनी आरोपींविरोधात फिर्याद दाखल केली. याचे दोषारोपपत्र दाखल करण्यात आले होते. या दोषारोपपत्राबद्दल विटा कोर्टाचे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी न्यायमूर्ती रफिक शेख यांच्यासमोर सुनावणी झाली. झालेल्या घटनेचे विविध प्रथमदर्शनी पुरावे, दस्तावेज आणि झालेल्या जाबजबाबातून आरोपींना दोषी ठरवण्यात आले. तसेच यातील दोषी आरोपींना न्यायमूर्तींनी तीन महिने साध्या कैदेसह पाचशे रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. आरोपींनी पंचवीस मे दोन हजार अठरा रोजी पहाटे पाच वाजता अनधिकृतपणे स्कूलच्या गेटचे कडीकुलूप तोडून ग्राउंडमध्ये ट्रॅक्टरसह प्रवेश केला आणि त्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने खुले ग्राउंड असणाऱ्या ठिकाणी नांगरण सुरू केली. यावेळी भारती विद्यापीठ इंग्लिश मीडियम स्कूलचे वॉचमन दीपक रवींद्र जाधव आणि शिपाई रघुनाथ शिवाजी बनकर व बाळू गोविंद पाटील यांनी आरोपींना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. यावेळी आरोपींनी या सर्वांना हा आमचा आणि संस्थेचा विषय आहे, तुम्ही काही सांगू नका आणि त्यात तुमचा काही संबंध नाही. तसेच नांगरणी केलेल्या ग्राउंडमध्ये खत व मका विस्कटून टाकला. यामुळे इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने झालेल्या नुकसानीबद्दल फिर्याद दाखल करण्यात आली होती. या घटनेचा निकाल काल सात वर्षानंतर लागला. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.